आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, जरांगेंच्या डोक्यावर परिणाम झाला. मोदी महाराष्ट्रात येतील तेव्हा केवळ हलवून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून देतो, असे NarayanRane यांनी म्हटले आहे. नेमके घडले काय? या संदर्भात NarayanRane यांनी एका पोस्टच्या माध्यमातून Manoj Jarange Patil यांच्यावर टीका केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटले की, Manoj Jarange Patil यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काहीही बडबड करायला लागला आहे. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, अशी बेताल बडबड त्याने केली. त्याने आता मर्यादा ओलांडली आहे. माननीय पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी जागेवरून हलून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल, अशी आपली औकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटके करावीत, असे वक्तव्य केंद्रीय मंत्री NarayanRane यांनी केले आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange Patil यांनी अंतरवाली सराटी येथून सुरू केलेल्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. 10 फेब्रुवारीपासून Manoj Jarange यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. मागील 5 दिवसात त्यांनी अन्न पाणी घेण्यास नकार दिल्याने त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत आहे. अनेकांनी विनंती करून देखील पाणी घेण्यास नकार पाटलांनी दिला आहे. मंगळवारी Manoj Jarange यांचे हात थरथर करत होते. बोलण्यास देखील त्रास होत होता. त्यामुळे अशी परिस्थिती पाहून त्यांच्या सहकाऱ्यांची चिंता देखील आता वाढली आहे.